आज एका महत्वाच्या विषयावर आजची पत्रकार परिषद आहे. आपल्याला माहित असेल की आपली विधानसभेची निवडणूक झाली, मतमोजणी झाली आणि काही ट्विट काही लोकांनी केली की मताच्या आकडेवारीवरनं शिवसेनेच्या निशाणीच्या बाबतीमध्ये निर्णय पुन्हा होऊ शकतात, अशा पद्धतीचा एक फार मोठा गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं काही लोकांनी सुरू केलेला आहे. मला या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगायचं आहे की जो निकाल शिवसेनेच्या धनुष्यबाणाच्या संदर्भामध्ये झालेला आहे, शिवसेना पक्षाच्या संदर्भामध्ये झालेला आहे, त्याच्यामध्ये निवडणूक आयोगानं प्रत्येक कागदपत्र तपासून तो निर्णय घेतलेला आहे. आणि थोडेफार आता काही गोष्टीचा गैरसमज पसरवत असल्यामुळे काही आकडेवारी मी आपल्याला सांगणार आहे. कारण जे शिवसेना चिन्ह दिलं गेलं, शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह दिली गेलं, त्याच्यावर काही क्रायटेरिया ठरलेले होते, त्याच्याबद्दलची घटना पूर्वीची काय होती हे देखील तपासण्यात आलेली होती आणि त्याच्यानंतर तो निवडणूक आयोगानं निर्णय दिला. पण गेले सात आठ दिवस अनेक माध्यमातनं असेल, सोशल मीडियाच्या माध्यमातनं असेल, असा एक अपप्रचार केला जातोय की या सगळ्या गोष्टीचा पुनर्विचार होणार आहे. तर फक्त महाराष्ट्रातली मी आकडेवारी आपल्याला सांगणार आहे, याचा पुनर्विचार होण्याचा काही प्रश्नच येत नाही. याच्यामध्ये जो काही गैरसमज पसरवला जातोय हा नाहक एक नकारात्मक दृष्टिकोन शिवसेनेच्या निमित्तानं पसरवला जातोय, कारण आमचा स्ट्राईक रेट हा सगळ्यात जास्त आहे. आणि निवडणूक आयोगाने जी आकडेवारी जाहीर केली महाराष्ट्रात, त्याच्यामध्ये शिवसेनेनं पंधरा जागा लढवलेल्या होत्या आणि युबीटीनं एकवीस जागा लढवलेल्या होत्या. पंधरा जागा लढवून आमचा स्ट्राईक रेट जो आहे तो शेहेचाळीस पॉईंट सदुसष्ट आहे आणि युबीटीचा जो आहे तो बेचाळीस पॉईंट सहासष्ट आहे. ॲव्हरेज मताची जर संख्या काढली तर युबीटी पेक्षा अडीच लाख मतं जास्त आम्ही महाराष्ट्रामध्ये घेतलेली आहे. तेरा ठिकाणी शिवसेना आणि युबीटी एकामेकासमोर लढली आणि त्यातल्या सात जागा आम्ही जिंकलेलो आहोत. आणि ॲव्हरेज विनिंग मार्जिन जे आहे ते एक लाख सहा हजाराचं शिवसेनेचं आहे आणि शहाऐंशी हजार नऊशे चव्वेचाळीस हे युबीटीचं आहे. या आकडेवारीवरनं देखील आपल्या लक्षात येईल की शिवसेना म्हणून धनुष्यबाणावर जे आम्ही लढलेलो आहोत तिथं स्ट्राईक रेट असेल, मतांची संख्या असेल, विनिंग मार्जिन असेल आणि जेवढ्या जागा लढलो त्याच्यापेक्षा स्ट्राईक रेट असेल हा युबीटी पेक्षा आमचा जास्त आहे. त्याच्यामुळे हा देखील गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न कोणी करू नये आणि जे काही ट्विट केले जातात किंवा जे काही गैरसमज पसरवले जातात ते धादांत खोटं आहे, त्याच्यामध्ये काही तथ्य नाही. पण आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये उबाठापेक्षा मताच्या संख्येमध्ये आणि स्ट्राईक रेट गृहीत धरला तर खासदारांच्या संख्येमध्ये शिवसेना हे पुढे आहे हे निवडणूक आयोगानं सांगितलेलं आहे. त्यामुळे जास्त मला त्याच्यावर काही चर्चा करायची नाही, फक्त जो काही गैरसमज होता तो दूर करण्यासाठी आजच्या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. दुसरा जो महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये जी निवडणूक सुरू आहे त्याच्यामध्ये पालघर, ठाणा, नवी मुंबई, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग अशा पद्धतीचा हा मतदारसंघ आहे. काल सकाळपासूनच रायगड जिल्ह्याचा पालकमंत्री असल्यामुळं पूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये आणि आज पूर्ण दिवस रत्नागिरी जिल्ह्यामध्ये भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि मित्रपक्ष या प्रत्येक तालुक्याच्या आमच्या बैठका पार पडल्या आणि दोन्ही जिल्ह्यांचा आढावा घेतल्यानंतर ठामपणानं सांगतो की निरंजन डावखरे जे होणारं मतदान आहे त्याच्यातलं पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त मतदान घेऊन या पूर्ण कोकण बेल्टमध्ये आमदार होतील आणि पुन्हा एकदा सिद्ध होईल की हा फक्त आणि फक्त महायुतीचा बालेकिल्ला आहे. आज लांजा तालुका असेल, राजापूर तालुका असेल, रत्नागिरी असेल, संगमेश्वर असेल, काल चिपळूण गुहागर असेल आणि खेड दापोली मंडणगड या नऊही तालुक्यांचा आढावा मी स्वतः पालकमंत्री या नात्यानं बीजेपीच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांबरोबर घेतला. त्या भागातले केदार साठे असतील जिल्हाध्यक्ष, इकडचे राजेश सावंत असतील, अतुल काळसेकर असतील, त्यांचे सगळे पदाधिकारी असतील, हे या बैठकांना उपस्थित होते आणि महायुती म्हणून फार जोरदार पद्धतीनं प्रचार करून ही जागा आम्ही जिंकणारच आहोत, परंतु मताधिक्य हे फार असलं पाहिजे या दृष्टिकोनातून आजपासून आम्ही कामाला लागलेलो आहोत. एक मिनिट. प्रचाराचा जो सगळ्यात महत्वाचा मुद्दा जुनी पेन्शन योजना जो आहे त्या बाबतीमध्ये ऑलरेडी दोन हजार पाचच्या संदर्भात शिक्षकांच्या जुन्या पेन्शन योजनेच्या बाबतीमध्ये सकारात्मक निर्णय हा शासनाने घेतलेला आहे आणि भविष्यामध्ये देखील आज आचारसंहिता असल्यामुळे जाहीरपणानं मला सांगता येत नाही, परंतु हा जर मार्ग काढायचा असेल किंवा हा जर प्रश्न सोडवायचा असेल तर हा प्रश्न फक्त आणि फक्त महायुतीच सोडवू शकते हे मला या पत्रकार परिषदेतनं सांगायचं आहे. तो आता आम्ही कसा सोडवणार आहोत, काय करणार आहोत त्याच्यावर आचारसंहिता असल्यामुळे बोलू शकत नाही, परंतु त्याच्यानंतर नक्की मार्ग काढले जातील. महाराष्ट्रामध्ये अन्य ठिकाणी देखील या सगळ्या निवडणुका चालू आहेत. तिथं देखील आम्ही महायुती म्हणून लढतोय. सगळ्याच्या सगळ्या जागा आम्ही जिंकू हा आम्हाला ठाम विश्वास आहे. आणि म्हणून लोकसभेमध्ये जे नकारात्मक गोष्टी सांगून काही घटकांना आमच्यापासून दूर नेलेलं होतं, त्यांचा देखील या पंधरा दिवसामध्ये गैरसमज दूर करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालेलो आहोत. आणि म्हणून जे काही गोष्टी सांगितल्या जातात, सोशल मीडियावर येतात, आता हा पराभूत होईल का, उद्या तो पराभूत होईल का, तर त्याच्यावर कोणालाच काही चिंता करण्याची आवश्यकता नाही. पाचीचे पाचही आमदार या विधानसभेचे या जिल्ह्यातले हे महायुतीचे निवडून येतील. या निवडणुकीनंतर दोन्ही खासदार, या जिल्ह्याला दोन खासदार आहेत, एक नारायणराव राणे आणि एक सुनीलजी तटकरे. दोघांकडे आम्ही मागणी केलेली आहे की केंद्र शासनाच्या ज्या योजना लोकांपर्यंत येणं प्रलंबित होत्या त्याच्यामध्ये जास्तीत जास्त लक्ष घालून वैयक्तिक लाभाच्या योजना या रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड जिल्ह्याला मिळाव्यात यासाठी दोघांनी युद्धपातळीवर काम करावं ही देखील आम्ही विनंती केली. आणि दोन्ही खासदारांकडे अपेक्षा आहे, दोघांनीही कोकणाचं नेतृत्व केलेलं आहे. नारायणराव राणेंनी राज्याचे मुख्यमंत्री म्हणून काम केलेलं आहे, सुनीलजी तटकरेंनी राज्याचा अर्थमंत्री म्हणून काम केलेलं आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्राची आणि विशेषतः कोकणाची भौगोलिक परिस्थिती दोघांनाही माहिती आहे. त्याच्यामुळे या दोघांच्या पुढाकारानं सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्याचा विकासात्मक कायापालट होईल याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. अजून एक कोकणाबद्दलची सगळ्यात महत्वाची जी माहिती आहे ती म्हणजे सहा जागांपैकी पाच जागा या पूर्ण कोकण बेल्ट मधल्या महायुतीनं जिंकलेल्या आहेत. त्याच्यामुळं काही गैरसमजातनं मतं बाजूला झाली असतील, काही गैरसमजातनं मतं बाजूला नेण्यामध्ये काही लोक यशस्वी झाली असतील, तर तो गैरसमज आम्ही काही कालावधीमध्ये दूर करू आणि सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, नवी मुंबई, ठाणे आणि पालघर सेंट पर्सेंट रिझल्ट आम्ही महायुतीला मिळवून देऊ. या संपूर्ण कोकण पट्ट्यामध्ये चौऱ्याहत्तर ते पंच्याहत्तर जागा या विधानसभेच्या आहेत. या विधानसभेच्या जागांमधला आमचा महायुतीचा स्ट्राईक रेट हा पंच्याऐंशी टक्केपेक्षा पुढचा असेल. त्याच्यामुळे जे काही लोकसभेला घडलं, काही लोक त्याच्यावर फार मोठं चित्र आणि लेख लिहितायत, त्यांच्यावर मला जास्त काही बोलायचं नाही, जास्त टीका करायची नाही, पण त्यांना उत्तर पंधरा नोव्हेंबरला आपल्याला मिळेल. पंधरा नोव्हेंबरला आपण पत्रकार परिषद पुन्हा एकदा घेऊ.
आणि पंधरा नोव्हेंबरला आपल्याला कळलं असेल की महायुतीचंच सरकार हे महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे. रत्नागिरीच्या पाचीच्या पाची जागा जिंकलेल्या आहेत, सिंधुदुर्गच्या तिन्हीच्या तिन्ही जागा जिंकलेल्या आहेत, रायगडच्या सगळ्या जागा जिंकलेल्या आहेत आणि मुख्यमंत्री देखील महायुतीचे झालेले आहेत. हे पंधरा नोव्हेंबरला पुन्हा एकदा पत्रकार परिषद घेऊन आपण याची खात्री करू, ते आपण ठरवू, तुम्ही आणि मी.
मग याच्यात विरोधक कोणी जिंकणार नाही असं आपल्याला वाटतं?
आपण माझं बहुतेक ऐकलं नाही, पुन्हा एकदा रिपीट करतो. मी असं म्हटलं की कोकण पट्ट्यातला आमचा स्ट्राईक रेट हा पंच्याऐंशी टक्के असेल असं म्हटलं, असंच म्हटलं ना.
निरंजन डावखरे गेले बारा वर्ष या मतदारसंघात काम करत आहेत. बारा वर्षामध्ये नेमकं त्यांनी असं काय केलं की आता पुन्हा लोकांनी त्यांना संधी?
पदवीधर मतदारसंघ हा मला असं वाटतं की विधानसभेसारखा मतदारसंघ नसतो. याची जी कामं केलेली असतात, ज्या घटकासाठी केलेली असतात, त्या घटकाला ती कामं माहिती असतात. उदाहरणार्थ एमबीबीएसच्या विद्यार्थ्यांचा जो अठरा हजारावरनं चोवीस हजार पंचवीस हजार करण्याचा जो विषय होता तो एकनाथ शिंदे साहेबांनी, देवेंद्रजींनी निरंजनच्याच निरंजनजींच्याच सांगण्यावरनं या घटकाला न्याय मिळवून दिलेला आहे. पदवीधरांचे जे प्रश्न होते ते सोडवण्यामध्ये ते यशस्वी झालेले आहेत. शाळांचे प्रश्न सोडवण्यामध्ये ते यशस्वी झालेले आहेत. पूर्वीची जुनी पेन्शन योजनेच्या बाबतीमध्ये अनेक वेळा मी स्वतः बघितलेलं आहे की त्यांनी विधान परिषदेमध्ये आवाज उठवलेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की निरंजन डावखरे यांनी दोन वेळा अतिशय चांगल्या पद्धतीनं न्याय हा पदवीधरांना दिलेला आहे आणि पदवीधर संघाचं ते अतिशय चांगल्या पद्धतीनं नेतृत्व करतायत. तेच या मतदारसंघात विजयी होतील याची खात्री.
सर, सध्या राज्यात एक महत्वाचा प्रश्न चर्चेला जातो, रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे बॅनर वॉर सुरू झाले. रत्नागिरी सिंधुदुर्गात पहिला बॅनर लागला, नंतर रत्नागिरीत, परत सिंधुदुर्गात. सर, अरे कोकणाचा नेता कोण ह्याच्यावरून हा बॅनर वॉर चालू आहे असं वाटतं?
मी सोडून कोकणाचे सगळे नेते आहेत, त्याच्यामुळे बॅनरच्या बाबतीमध्ये मला काही सांगायचं नाही, मला काही बोलायचं नाही. कदाचित काल ऐकलं नसेल, बॅनर काहीतरी पालीला लावला अशी काहीतरी फार मोठी बातमी, आंतरराष्ट्रीय बातमी सगळीकडे झाली. आणि काल सकाळपासून मर्सिडीजचे तीन हजार कोटी आले की नाही याच्यापेक्षा बॅनर लागला, पालीमध्ये लागला. ज्यांनी कोणी लावला त्यांचं मनापासून पहिलं अभिनंदन आणि धन्यवाद. माझं गाव अख्ख्या देशाला कळलं की पाली गावामध्ये हा बॅनर लागला. पण बॅनर लावल्यामुळं मला अजिबात दुःख नाही. जर तो माझ्यासाठी लावला असेल तर मला दुःख असण्याचं कारण आहे. ज्यांना कोणाला वाटतं की बॅनर माझ्यासाठी लागलेला आहे त्यांना दुःख असण्याचं कारण आहे. आणि त्याच्यावर नारायणराव राणे साहेबांचा फोटो आहे, त्याच्यावर बाप लिहिलेला आहे, त्यांचं वय बहात्तर आहे. तर मला असं वाटत नाही की त्याच्यामध्ये मला काय मनाला लागलेलं आहे, त्याची चिंता आपण पण करण्याची काही आवश्यकता नाही. मी कालच सांगितलं की अजून दहा बॅनर जरी माझ्याकडे पाठवून दिले तरी माझ्या घरापर्यंत मी लावायला तयार आहे, त्यातला एखादा माझ्या घरावर देखील लावायला तयार आहे. बॅनर आणि ट्विटर हा विषय माझ्यासाठी संपलेला आहे, मला त्याच्यात जास्त बोलायचं नाही. आणि महायुतीच्या बाबतीतला जो सकारात्मक निर्णय आणि भूमिका आहे ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याकडनं घेतली गेली पाहिजे. आणि म्हणून ज्यांनी बॅनर लावला त्यांना त्याच्यात समाधान वाटलं, त्यांचं अभिनंदन करूया.
पण अशामुळे सर महायुतीतल्या कार्यकर्त्यांवर परिणाम होतो असं वाटत नाही?
तुम्ही त्याची अजिबात चिंता करू नका. महायुतीचे कार्यकर्ते हे अतिशय परिपक्व राजकारणी आहेत. अनेक वर्ष त्यांनी निवडणुका लढवलेल्या आहेत. कुणी लिहिल्यामुळं आणि कुणी प्रश्न विचारल्यामुळं त्यांच्यामध्ये काही फरक पडणार नाही, एवढे ते मॅच्युअर्ड आहेत. त्याच्यामुळे आमच्या सगळ्यांसाठी बॅनर आणि ट्विटर हा विषय संपलेला आहे.
ते असं बोलत होते, राणेंचे जे असतील त्यांनी करण्याचा प्रयत्न त्यांनी झाले तरी दिसत नाही.
मग राणेंनी बॅनरला येऊन आण लावला,
त्यांच्याकडून त्यांनी लावलं.
राणेंनी लावला.
आणि ते राणे सुद्धा लावलं.
काल आपली स्टेटमेंट बघितली नाही माझी. मी काल असं सांगितलं की सिंधुदुर्गामध्ये जो बॅनर लावला गेला होता तो अतिउत्साही कार्यकर्त्यांनी लावला होता. दुसऱ्या मिनिटाला नितेश राणेंशी आणि माझी चर्चा झाल्यानंतर तुम्ही बॅनर काढून टाकला. मी काय म्हटलं होतं, नितेशजी राणेंशी चर्चा झाल्यानंतर मी काढून टाकला. याचा अर्थ कुठेतरी संवाद आहे ना. तुम्ही चिंता करू नका चव्हाण साहेब.
पण नितेश राणेंनी आपला बॅनर काढला नाही
कुठला कसं लागला
मी काय सांगितलं मी काय सांगितलं बॅनर काढावा किंवा न काढावा ह्याची काळजी तुम्हाला असण्यापेक्षा आम्हाला असली पाहिजे.
कणकवलीमधला.
तुमची पाहिजे आम्हाला.
असू दे ना, माझी काळजी कोणाला किती आहे मी गेले आठ दिवस सोशल मीडियातनं बघतोय, त्याच्यामुळे तुम्ही अजिबात चिंता त्याची करू नका.
कोकणचा नेता कोण?
नाही, मी सांगितलं ना, मी सोडून सगळे तुम्ही तुम्हाला जर अशी अपेक्षा असेल की मी म्हणजे कोकणचा नेता, मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, मला मतदार निवडून देतात, मी कार्यकर्ता म्हणून काम करतो, त्याच्यामुळे मी सोडून ज्यांना ज्यांना असं वाटतं की ते कोकणचे नेते आहेत ते सगळे कोकणचे नेते आणि मी त्यांचा कार्यकर्ता.
सर, पण आपल्याला वाटत नाही आपण पण कोकणचा नेता व्हावा? गेली वीस वर्ष आपण आमदार म्हणून आहे.
मला काहीच मला काहीच वाटत नाही. रत्नागिरी संगमेश्वर मतदारसंघाच्या मतदारांच्या आशीर्वादानं फक्त मी आमदार जे राहणार होतो ते उद्योगमंत्री पदापर्यंत पोहोचलो, एक एक लाखांना मताधिक्य दिल्यामुळं. त्याच्यामुळे मी त्याच्यात समाधानी आहे. मला अजिबात नेत्यांच्या कॉम्पिटिशनमध्ये जायचं नाही. ज्यांना ज्यांना कॉम्पिटिशन लावून घ्यायचे किंवा ज्यांना ज्यांना बनायचे त्यांना माझ्या शुभेच्छा.
साहेब, आता तुम्ही म्हणालात महायुतीचे पाचहीच्या पाचही उमेदवार हे अ, उभे होतील विधानसभेला, त्यामध्ये शिवसेनेच्या जागा किती असतील?
आता हे अधिकार मला दिलेले नाही. एकनाथ शिंदे साहेब त्याचा निर्णय घेतील, देवेंद्रजी निर्णय घेतील, अजितदादा निर्णय घेतील. ज्या आमच्या वाट्याला येतील धनुष्याच्या त्या पण आम्ही जिंकू, घड्याळाच्या वाट्याला येतील त्या पण जिंकू, महायुतीच्या सगळ्या जागा जिंकू.
पण महा विधानसभेपर्यंत महायुती असेल
तुम्हाला काय कळलंय?
साहेब, रत्नागिरी जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे.
कारण प्रत्येक जागेसाठी
नाही, मला एक कळत नाही, म्हणजे तुमचा आदर ठेवून मी सांगतो की जी बातमी कुठंच नाही ती तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे.
साहेब, रत्नागिरी जिल्हा.
सर, कारण का सांगू सर, महायुती होईपर्यंत प्रत्येक पक्षातले विद्यमान किंवा संभाव्य उमेदवार इच्छुक झाले त्या त्या मतदारसंघात.
असू देत ना, लोकशाहीमध्ये हा अधिकार आहे प्रत्येकाला इच्छुक राहण्याचा, त्याच्यामध्ये तुम्ही आणि मी कसं काय बंधन आणू शकतो त्याच्यावर? तुम्ही आता लिहिता तुम्ही लिहिता त्याच्यावर हे कसे काय बंधन आणू शकता?
बरोबर ना? शेवटी लोकशाही आहे, त्याच्यामुळे कुणी कोणाचा मत, मी उद्या कुठचाही मतदारसंघ मागू शकतो, द्यायचा की नाही हे शेवटी नेते मंडळी ठरवणार आहेत. त्याच्यामुळे जे आम्ही टेन्शन घ्यायला पाहिजे ते टेन्शन तुम्ही घेऊ नका.
म्हणजे लोकसभा निवडणुकीत झालं की उशिरापर्यंत उमेदवार निर्माण झाला, तसं विधानसभेला होण्याची शक्यता वाटते का? कारण इच्छुकांची संख्या भरपूर.
नाही होऊ नये या मताचे आम्ही आहोत, कारण अनेक वेळा लोकसभेच्या निवडणुकांमध्ये उशिरा उमेदवार डिक्लेअर झाल्यामुळं कदाचित प्रचाराला जो वेळ मिळतो तो कमी मिळालेला आहे. मी तेच सांगितलं की सगळे नेते अतिशय मॅच्युअर्ड आहेत, त्याच्यामुळे त्यांना कधी काय निर्णय घ्यायचे माहिती आहेत. आता महायुतीतलंच आपल्याला सगळ्यांना म्हणजे आता प्रश्न विचारले जात आहेत. महाविकास आघाडीमध्ये पण छोटा भाऊ मोठा भाऊ सुरू आहे ना. काल कोण पत्रकार परिषदेला गेले नाही त्याच्याबद्दल प्रश्न विचारला नाही. त्याच्यामुळं आमच्या महायुतीमध्ये सगळं अलबेल आहे, महाविकास आघाडीमध्ये काही अलबेल नाही. आता मोठा कोण, धाकटा कोण, छोटा कोण हे त्यांच्यात पण चालू आहे, पण शेवटी त्यांचा लोकशाहीतला तो अधिकार आहे. तसं माझ्या महायुतीमध्ये काय करायचं, कुठच्या जागा घ्यायच्या हे तीन नेते ठरवतील आणि जे उमेदवार येतील त्यांना आम्ही निवडून देऊ.
साहेब, कालच्या पत्रकार परिषदेमध्ये उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीच्या पत्रकार परिषदेत नाना पटोले उपस्थित नव्हते, त्याबद्दल त्यांच्यात काही अंतर्गत वाद सुरू झाले अशी चर्चा आहे.
सर
आता बघा, पत्रकार परिषद महाविकास आघाडीची, त्यात नानासाहेब पटोले उपस्थित नाही. नानासाहेब पटोलेंचा माझ्याकडे फोन नंबर आहे, तो मी तुमच्याकडे देतो, त्यांनाच विचारावं नाराजी ना आली नाही, नाही आली, त्यांना माहिती आता. पण काहीतरी आहे असं वाटतंय, तुम्हाला पण वाटतंय की नाही तसं काहीतरी चालू आहे.
सर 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 रत्नागिरी विधानसभा मतदारसंघात कालच बंड्या साळवी यांचा वाढदिवस झाला. त्यांना शुभेच्छा देताना भावी आमदार म्हणून असे दिले गेले. ते सुद्धा रत्नागिरी विधानसभा मतदारसंघासाठी इच्छुक आहेत. कदाचित काल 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 विनायक राऊत म्हणाले पक्षाने आदेश दिला तर मी माझी पण तयारी आहे.
अरे इच्छुक का असू नये? नाही, मी काय म्हणतो की विनायक राऊतांनी नाही, कुणीही का इच्छुक राहू नये. मला माझा प्रश्न तुम्हाला हा आहे की कोण इच्छुक राहते म्हणून मी कसा, मी जर काळजी करत नाही तर तुम्हाला पण काळजी करायची आवश्यकता नाही ना. माझं म्हणणं असं आहे की लोकशाहीमध्ये बंड्या साहेब साळवी असतील, विनायक राऊत साहेब असतील, अजून अन्य कोणी असतील, त्यांचे अजून राज्य पातळीवरचे नेते असतील, ज्यांना कोणाला निवडणूक माझ्या विरोधात लढायची आहे ती लोकशाहीतला एक भाग आहे, कोणाला निवडून द्यायचे जनता ठरवणार आहे. त्याच्यामुळे ते इच्छुक झाल्यानंतर तुमची अशी अपेक्षा आहे काय की मी त्यांना सकाळी साडेनऊ वाजता जसं शिवीगाळ होते तशी करावी, त्यांना काहीतरी वाईट बोलावं, त्यांना अजून काहीतरी, शेवटी लोकशाहीतला तो एक भाग आहे. उलट त्यांच्या वाढदिवसाला मी देखील त्यांना फोन लावून शुभेच्छा दिलेल्या आहेत. विचारा बंडासाहेब साळवींना, सकाळी साडेनऊ वाजता मी त्यांना फोन करून सांगितलं बंडाशेठ वाढदिवसाच्या शुभेच्छा. पण ही लोकशाहीतली एक प्रक्रिया आहे, इथे काय भारत पाकिस्तान नाही. म्हणून बॅनरवर पण मी सांगितलं की बॅनर जो लावला तो माझ्यासाठी विषय संपला. त्याच्यामुळे माझ्या मतदारसंघामध्ये कोण जर उभंच राहू नये अशी जर तुमची स्वतःची इच्छा असेल तर माझ्या वतीनं तुम्ही जनजागृती करा, तुम्ही त्यांना सांगा बाबा याच्या विरोधात नका उभं राहू.
सर, आपलं असं म्हणणं आहे की तुमच्या विरुद्ध कोणी उभं राहिलं तरी तुम्हाला काही फरक पडत नाही.
मी असं अजिबात म्हटलेलं नाही. ते तुम्हाला असं का ऐकायला जातं मला कळत नाही. बाकीच्यांना गेलं काय तर सांगा बाबा, मी असं म्हटलं का? मी सांगितलं की लोकशाहीमध्ये कोणीही उमेदवार कुठेही निवडून येऊ शकतो, कुठेही उभा राहू शकतो, कुठेही पराभूत होऊ शकतो. मी असं सांगितलं की माझ्या निवडणुकीला कोणी उभं राहावं आणि कोणी नाही उभं राहावं हा लोकशाहीतला एक भाग आहे. मी असं कुठेही म्हटलेलं नाही. हे कसं एकदम बदलून जातं वाक्य तुमच्याबरोबर मला माहित नाही, कदाचित त्या मोबाईलचा दोष असावा. मी असं म्हटलं की मी निवडणूक लढत असताना माझ्यासमोर कोणी जरी निवडणुकीला उभं राहिलं तर तो एक लोकशाहीतला भाग आहे असं मी स्पष्ट म्हटलं.
तर एमआयडीसीतले रस्ते सगळे चांगले झालेले आहेत, मात्र जी पाईपलाईन खोदली जाते त्यामुळे जो पोकलँड आहे तो पूर्णपणे रस्त्यावरून नेला जातो आणि त्याच्यामुळे रस्ते पूर्णपणे डॅमेज होतात.
मी आत्ताच इकडे येताना तिथून आलेलो आहे. मी माझ्या अधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत, अशा पद्धतीचा पोकलेन जर नेला तर त्याला दंड पण आहे, फुटावरचा दंड आहे, तो ताबडतोब लावून टाका अशा सूचना दिलेल्या आहेत.
उद्यमनगरच्या रस्त्यावर कुठे राहिले? म्हणजे रस्त्याचे मंजूर झाले की काय? मध्यंतरी एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, गाडीवरनं कोणतरी पडलं. पावसाळ्यात उद्यमनगरच्या रस्त्यावरनं जाताना नेमकं काय ग्रामपंचायतीने तो रस्ता करायचा?
मला असं वाटतं की एमआयडीसीच्या माध्यमातून उद्यमनगर एमआयडीसी पण सगळे सात कोटी रुपये खर्च करून आपण रस्ते करतोय, टेंडर झालेली आहेत, पावसानंतर ती कामं सुरू होतील.
समित्र
आता उद्यमनगर कुठं, सौमित्र नगर कुठं,
समित्र ते उत्तम नगर हा
असं
हयातनगर, हयात
जो रस्ता आहे
आपण थोडं आता उद्यमनगर म्हणजे उद्यमनगर म्हणजे डायरेक्ट यांच्याकडे आलं शिरगाव, आणि सौमित्र नगर म्हणजे शहरातनं, बरोबर ना, शहरातनं.
हयातनगर नाही नाही सर, माझा हयातनगरच्या इथला हयातनगरच्या समोरचा रस्ता आहे ना तो.
तुम्ही दोघांनी आधी एकमत करून सांगा मला. मग तेच मी सांगितलं, उद्यमनगरच्या रस्त्यांना पाच कोटी रुपये की सात कोटी रुपये एमआयडीसी कडनं मंजूर केलेले आहेत, टेंडर झालेला आहे, पावसाळ्यानंतर सगळी कामं त्याची सुरू होतील.
सर, बाबतीचा काय आढावा घेतला?
कसला
आपत्तीच्या संदर्भात काय आढावा?
आचारसंहिता असल्यामुळे डायरेक्ट मी बैठकी लावू शकत नाही, परंतु टेलिफोनद्वारे मी जिल्हाधिकाऱ्यांच्या संपर्कात आहे, एस पींच्या संपर्कात आहे, सगळ्या अधिकाऱ्यांच्या संपर्कात
महाविकास आघाडी तालुक्यात महायुतीच्या पाच जागा आहेत महायुतीच्या, त्याच्यामध्ये एका भागामध्ये किरण सामंत असतील.
आहे. असले तर काय दुःख नाही ना, मग ठीक आहे, ते नेते ठरवतील ना.
नाही असतील का?
रत्नागिरीत तुम्ही उभे राहताय काय?
सर, एका घरात दोन पदं देणार पक्ष.
उत्तर पश्चिमची जागा जी आहे ती
माझं म्हणणं आहे पत्रकार परिषद, म्हणजे मी सगळ्यांचा ऑनर करून सांगतो की पत्रकार परिषद ही पत्रकार परिषदेसारखी असावी. पत्रकार परिषदेमध्ये तुमच्या घरातले किती उभे राहणार, मग तुम्ही कुठं उभे राहणार, मी कुठं उभं राहणार, तर ते आपण ट्रॅक सोडतो. माझी विनंती आहे, तुम्ही माझ्यापेक्षा सगळे सिनियर आहात, पण आता हे म्हणतात की कुठचा मतदारसंघ, शेवटी हे पक्षानं ठरवलेले काही क्रायटेरियाज आहेत, त्याच्यामध्ये ज्यांना ज्यांना तिकीटं मिळतील त्यांना निवडून आणू, एवढं नक्की.
पश्चिम उत्तर पश्चिमची जागा जी आहे शिंदे गटातील घातली असं उबाठाने आरोप केला आणि काय उत्तर आहे?
ढापली ज्या निवडून आल्या त्याच्यामध्ये ईव्हीएम चांगलं होतं, ज्या निवडून नाही आल्या तिथं ईव्हीएम बिघडलं, तिथं कुणीतरी फोटो काढला, हे काढला.
वायकरांची हा
निकाल लागायच्या अगोदर ईव्हीएम द्वारे काही करून नरेंद्र मोदी साहेब साडेतीनशे क्रॉस करतील ही ह्यांनी टीका केलेली होती. थोडं आम्ही कमी पडल्यामुळं ईव्हीएम चांगलं झालं. आता अठ्ठेचाळीस मतांना वायकर साहेब निवडून आल्यामुळं तिथलं ईव्हीएम बिघडलं. त्याच्यामध्ये काही तथ्य नाही. त्या पूर्ण निवडणुकीमध्ये मी स्वतः होतो. मी तुम्हाला आकडेवारीनिशी सांगेन की विद्याताई ठाकूरांच्या मतदारसंघामध्ये किती मताधिक्य आहे, भारती लवेकर मॅडमच्या मतदारसंघामध्ये किती मायनस आहे, त्याच्यानंतर जोगेश्वरीमध्ये किती आम्ही मायनस आहोत, मुरजी पटेल म्हणून आहे तिथं आम्ही किती प्लस आहोत, अमित साटमच्या मतदारसंघामध्ये किती प्लस आहोत. एवढं स्टॅटिस्टिक माझ्या एवढं तिथल्या मतदारसंघाचं कोणाकडे असू शकत नाही, कारण मी पाच दिवस तिथे ठाण मांडून होतो. त्याच्यामुळे पराभव झाला की त्याचं खापर फोडायचं की नवीन एक पद्धत राजकारणामध्ये दृढ झालेली आहे, ते तसं आहे.
साहेब, भाजपने आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने काही मोठे फेरबदल करण्याच्या दृष्टीने काही हालचाली सुरू केलेली आहे. आपण मित्रपक्ष आहात, या सगळ्या घटनेने कसं बघता? खास करून चार अ, राज्यांच्या प्रभारी नेमणूक त्यांनी केलेली आहे.
हा भाजपचा अंतर्गत प्रश्न आहे, परंतु एक नक्की आहे की आमच्या पक्षानं असेल, भाजपनं असेल किंवा राष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं असेल, या आठ दहा दिवसात सगळ्या पदाधिकाऱ्यांची चर्चा करून, आमदारांची चर्चा करून नक्की आम्ही कुठं कमी पडलो त्याचं आत्मचिंतन हे नक्की केलेलं आहे, आत्मपरीक्षण नक्की केलेलं आहे. आणि म्हणून मी ठामपणानं सांगितलं, मी असं काही हवेत दगड मारत नाही. आणि आम्ही काय तेवीस जागा लढून नऊ जिंकलेलो नाही, आम्ही पंधरा जागा लढून सात जिंकलेलो आहोत. त्याच्यामुळे एक गोष्ट ठाम आहे की कुठच्याही परिस्थितीमध्ये विधानसभेच्या निवडणुकीला हे जे काही वातावरण तयार होतं ते ऑलरेडी बदलायला सुरुवात झालेली आहे आणि थम्पिंग मेजॉरिटीनं महायुतीचं सरकार पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये प्रस्थापित होतं.
सर, एकीकडे सरकारचं शिष्टमंडळ जरांगे पाटील आश्वासन देतोय, तर दुसरीकडे म्हणतात की ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण मिळणार नाही.
म्हणजे काल मी जेव्हा मनोज जरांगे पाटलांना भेटलो तर मला असं वाटतं की लाईव्ह भेट होती, म्हणजे असं काही लपून छपून पण नव्हती. त्यांनी स्वतः त्याच्यामध्ये एक वाक्य बोललेलं आहे की कुठचंही ओबीसी समाजाचं कमी करून आम्हाला नकोय. आमच्या ज्या निजामकालीन नोंदी आहेत, जे हैदराबादचं गॅजेट आहे ते जर आम्हाला मिळालं तर अजून पंच्याहत्तर ते एक लाख नोंदी मराठवाड्यामध्ये वाढू शकतात आणि न्याय मिळू शकतो, ही त्यांची भूमिका आहे. तर भुजबळ साहेब काय बोलले मला माहित नाही. आणि मला असं वाटतं की जे आम्ही भेटलो, मी असेल, शंभूराज देसाई असतील, तानाजीराव सावंत असतील, आम्ही कुठेही ओबीसींचं कमी करून मराठा समाजाला आरक्षण देणार आहोत असं कुठेही शासनामार्फत त्यांना सांगितलेलं नाही, कुठं देखील बोललेलो नाही. आणि स्वतः मनोज जरांगे पाटलांनी असं सांगितलं की ओबीसी समाजाचं काही कमी करून तुम्ही आम्हाला देऊ नका, आमचं जे हक्काचं आहे ते आम्हाला द्या. त्याच्यामुळे हा प्रश्न खरं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की ओबीसीचं काही कमी होणार नाही, उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. माझ्या दृष्टीनं हा प्रश्न संपलेला आहे. मराठा आरक्षण जे आहे दहा टक्के दिलेलं ते टिकलं पाहिजे, ही आमची प्रायोरिटी आहे. आणि निजामकालीन नोंदीला न्याय मिळाला पाहिजे, त्यांचा देखील कुणबी प्रमाणपत्र मिळालं पाहिजे, यासाठी शिंदे समिती काम करते.
तर नारायण राणेंचा विजय हा घरोघरी पैसे वाटल्यामुळे झाला असा आरोप संजय राऊतांनी केलेला आहे.
मी तेच सांगितलं ना. मग आता मी हे कुठं म्हणायचं? मुंबईतल्या पण सीट ज्या उबाठाच्या आल्या तिथं पण हेच झालं का? महाविकास आघाडीची कोल्हापूरमध्ये सीट आली, आम्ही असं म्हणायचं का तिथल्या नेत्यांनी पैसे वाटले? बरोबर आहे. तर मला असं वाटतं की ही कारणं आहेत. आम्ही काय सांगितलं की आम्ही आमचं आत्मचिंतन करू, आत्मपरीक्षण करू, आम्ही कमी पडलोय असं कधीतरी सांगितलं पाहिजे हो. लोकशाही कधीतरी स्वीकारली पाहिजे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की एखादी गोष्ट हातातनं गेली ती दुसऱ्यामुळे गेली आणि चांगली झाली ती फक्त आमच्यामुळे झाली. ही प्रथा आता दृढ होत चाललेली आहे राजकारणामध्ये.
पावसाळी अधिवेशनाच्या आधी मंत्रिमंडळाचा विस्तार होणार.
पावसाळी अधिवेशनाच्या अगोदर मंत्रिमंडळाचा विस्तार करायचा की नाही हे अधिकार मुख्यमंत्री महोदयांना असतात. मुख्यमंत्री महोदयांनी जर निर्णय घेतला पावसाळ्याच्या अगोदर करायचा तर मंत्रिमंडळाचा विस्तार होईल. मुख्यमंत्र्यांनी निर्णय नाही घेतला तर मंत्रिमंडळाचा विस्तार होणार नाही.
पण त्यासाठी आज उपमुख्यमंत्री फडणवीस दिल्लीला गेले मंत्रिमंडळाच्या विस्ताराच्या बाबत चर्चा करण्यासाठी.
मी काय सांगितलं, मी कायदेशीर बाब आपल्याला सांगितली की जोपर्यंत मुख्यमंत्री महोदय यादी राज्यपालांकडे देत नाहीत तोपर्यंत मंत्रिमंडळाचा विस्तार होत नाही किंवा मंत्रिमंडळ स्थापन होत नाही. हे तर गेली कित्येक वर्षाची परंपरा आहे. पण मी काय सांगितलं, मी काही चुकीचं सांगितलं नाही. देवेंद्रजी जर गेले असतील ते येऊन मुख्यमंत्री महोदयांची चर्चा करतील, पण विस्तार कधी होईल? ज्यावेळी मुख्यमंत्री ठरवून सांगतील राज्यपालांना आता आम्हाला विस्तार करायचा आहे, त्यावेळी विस्तार होईल. त्यांनी नाही ठरवलं तर नाही होणार, ठरवलं तर होणार.
सर, पण राज्यातल्या सरकारमध्ये शिवसेनेचे एक महत्वाचे मंत्री म्हणून आपण आहात, कोकणचे प्रतिनिधित्व करताय. अशा वेळी आपल्याला पण कल्पना असेल की मंत्रिमंडळाचा विस्तार कधी किंवा.
आणि मी मगाशीच सांगितलं, मी काय मोठा नेता बिता नाही, अनेक कोकणामध्ये मोठे नेते आहेत, मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे आणि निर्णय घेताना मी कोणाला मंत्री करणार आहेत कोणाला मंत्री करणार नाहीत हे मी शिंदे साहेबांना विचारत नाही. शेवटी ते मुख्य नेते आहेत, ते निर्णय ज्यावेळी घेतील त्यावेळी आमच्यातले काही सहकारी मंत्री होतील.
तर कोकणातून शिवसेना संपवली, हद्दपार केली, राणे म्हणतात. नेमकं शिवसेना कोणती झाली?
हा,
शिवसेना कोकणातून हद्दपार केली ती संपवली,
राणे साहेबांना, राणे साहेब उद्या येत आहेत, त्यांची प्रेस असेल उद्या, त्यांनाच विचारा.
पण शिवसेना संबंध असल्यामुळे शिवसेना.
नाही नाही, आता कसं आहे, मी काय म्हटलं, आता हे हा जो प्रश्न आहे ते कोणाच्या विरोधात निवडून आले हे त्यांना चांगलं माहिती आहे. उद्या बहुतेक राणे साहेबांचा रत्नागिरीमध्ये दौरा आहे, त्यांची पत्रकार परिषद होईलच. माझ्यापेक्षा मी उगाच कशाला कॉन्ट्रोवर्सी निर्माण करायची ना. नलावडे साहेब तुम्ही सिनियर आहात, त्यांनाच राणे साहेबांनाच विचारा तुम्ही नक्की कुठची शिवसेना संपवली. त्यांच्याकडनं आलेलं उत्तर चांगलं राहील ना, माझ्याकडनं देण्यापेक्षा. ते जे बोललेले आहेत त्यांना मी क्रॉस करणं योग्य नाही, त्यांच्याकडनंच उत्तर घ्या. ठीक आहे.